गोष्टी बोलले झिरवळ साहेब, त्याची मला गंमत वाटली. तीन गोष्टी खरं. आणि त्या गोष्टीत ते असं मगाशी म्हणाले की सर्व पक्षीय कार्यक्रम केला असता तर त्यांना जास्त आंदोलन मजा झाली असती. झिरवळ साहेब, प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही आम्हाला पक्ष समजत नाही आणि आम्ही तुम्हाला पक्ष समजत नाही. लढाई कोर्टात चालू आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा आहे. आणि जसे माझ्या वडिलांचे गुण आहेत ना माझ्यात, माझ्या आईचे पण गुण आहेत माझ्यात. त्याच्यामुळे कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल, पण सत्याची बाजू सुप्रिया सुळे सोडणार नाही. कष्टांची पराकाष्ठा करू, बसलं तर विरोधा पक्षात बसू, पण चुकीची गोष्ट आणि अन्यायाच्या विरोधात कधी झुकणार नाही. सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है, हे मी आवर्जून सांगू शकते. त्याच्यामुळे मला काय कधी तसं वाटत नाही. याचं कारण असं की मला नाही त्या ब्रिज आणि मेट्रोमध्ये प्रेम. एखादा रस्ता उशिरा झाला, विकास विकास काय असतो? माझा आयडिया ऑफ विकास आणि ह्या सरकारचा आयडिया ऑफ विकासमध्ये खूप अंतर आहे. ह्यांना वाटतं रस्ते केले, मेट्रो गेली, मोठे कॉन्ट्रॅक्टरांकडे गाडी नाही, विमान आलं की देशाचा विकास झाला. देशाचा विकास त्याच्यातून होत नाही. तेव्हा ह्या इथे बसलेल्या आहेत ना, ह्या महिलेची जेव्हा काचेची बांगडी एक सोन्याची होईल ना, त्याला मी विकास म्हणते. 70 साल में तुमने क्या किया, मला प्रश्न विचारतात ना भारतीय जनता पक्ष, मी त्या मला उत्तर देते, 70 वर्षात त्या अमेरिकेला एकही शेतीच्या दातात पाऊल ठेवलं नाही. हे 70 वर्षात आम्ही काँग्रेस पक्षाने केलंय. कधी नाही येऊ दिला अमेरिकेला. का आता सगळी गप आहेत? ते ट्रम्प रोज येत आहे म्हणते, आ मीच थांबवला तुमचं युद्ध, मीच थांबवलं तुमचं युद्ध. इथून एक तरी उत्तर जातं का? अरे सब कुछ पता है मुझे. पण हे माझा स्वभाव तुमच्यासारखा आहे. सगळं पोटातलं ओठात आणायचं नसतं. फुर्सत से कभी बताऊंगी जब वक्त आएगा की कसं थांबलं. अरे तर ठीक आहे, आता सत्ता असेल त्यांची, पण हम भी किसी से कम नाही. नंबरनी कमी असू पण इमानदार जास्त आहोत आणि आमच्या विचाराशी निष्ठेने राहतो आम्ही. याचं कारण तुम्ही बघा, 300 खासदार उतरले होते की नाही रस्ता? कुठल्या चॅनलनी दुसरं काय दाखवलं का? कुणासाठी उतरलो होतो आम्ही? फक्त आमचं काम नाहीये त्याच्यात, आम्ही आलोय निवडून. का उतरलो होतो आम्ही? कारण काय लोकशाही टिकलीच पाहिजे या जगात. तुम्ही नाही आम्हाला भीती दाखवू शकत. क्या कर लोगे? जेलमध्ये टाकल, फाशी द्याल, पुढे काय कराल? विचार तर आमचा थांबू शकत नाही तुम्ही. त्यामुळे ही लढाई वैयक्तिक नाहीच आहे, ही लढाई वैचारिक आहे. आमच्या शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे. आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला पाहिजे. या देशात जे योग्य असेल ते मी बोलणार आणि ते जर तुम्हाला मान्य नसेल आणि तो गुन्हा असेल तर गुन्हा मला मान्य आहे, करा मला अटक. आहे इथे पोलीस. कशासाठी चाललंय इथे आपण? आता शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणताना कुणामुळे मी इथे उभी आहे?
जर या फुले दाम्पत्याने जर त्यांच्या भगिनींना सावित्रीबाईंना शिकवलं नसतं तर सुप्रिया सुळे शिकली असती का? कारण का आता इथे नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात. मला काही केसची भीती वाटत नाही, करा केस, आबरू नुकसानीचा दावा लावा. कसली आबरू? तुम्ही खेळत होता पत्ते, काय मी खेळत होते कामावर पत्ते? म्हणजे गुन्हा मीच करायचा, कामावर पत्ते मीच खेळायचे आणि मीच म्हणायचो, आ ताई कसं काय आबरू काढली माझी. अरे मामी नाही काढली बाबा, तुझ्या मागे जो तुझ्याच विचाराचा माणूस बसला होता त्यांनी तुझी आबरू काढली, मी नाही काढली. तुम्ही विचार करा. आता तुम्ही इथे बसलाय, तो बाबा तुमच्या मागचाच काढणार ना व्हिडिओ. आता तुम्ही बसता, आता मी सांगते आम्ही कसे बसतो, वगैरे सर वगैरे आम्ही सगळे ह्या बाजूला आणि ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष समोर. आता मी पत्ते बित्ते खेळत नाही, मी घरी पण खेळत नाही, मला वेळच नसतो. पण जो कोणी व्यक्ती आमच्या बाजूचा म्हणूया तो पत्ते खेळायला लागला तर काय समोरचा व्हिडिओ काढणार आहे का? मागचाच काढला ना. मग तुमचा कार्यक्रम आम्ही केला का तुमच्याच माणसाने केला? मग आबरू नुकसानीचा दाबा माझ्या रोहितवर टाकायचा का जो काढला त्याच्यावर टाकायचा? अरे अरे कुछ कर बरं की का बरोबर बोलते का? पटतंय की नाही? जी आता आता इथे पत्ते खेळत बसल्या ती मागची बाईला धरा, माझी काय चूक त्याच्यात? मी समोरून भाषण करते आणि मी सुप्रिया सुळे जो वार करूंगी सामने से करूंगी, पीछे से नहीं करूंगी, कभी नहीं. जे बोलायचंय डंके की चोट पे बोला, आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय ना भानगडी, खाली हात आए और खाली हात जाएंगे, काय करायचंय आपल्याला? आणि मला एका माणसाने चांगली गोष्ट सांगितली. त्यांनी मला विचारलं, अंबानी कसली कोशिंबीर खाता हो? काकडीचीच खात असतील, तू कशी खाते? म्हणलं काकडीचीच. ताई तुम्ही कशाची खाता? कोशिंबीर कशाची खाता? तुम्ही जरा कांदा इथे जास्त घालत असाल, बरोबर? कोण हिऱ्याची खातं का पैसे जास्त आहे म्हणून? लागतात कशाला, पण भानगडीत जास्त. आता तुम्हाला का अँब्युलन्स मागायला लागली तुमच्या नेत्यांना? कारण का ह्या राज्यातला सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा, तुम्हाला नाही म्हणत आहे, तुम्ही सोडून याच सरकारने केलाय सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा. आणि तो घोटाळा काढल्यानंतर सगळ्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यावर स्टे ठेवायला लागला या मुख्यमंत्र्यांना. म्हणून तुम्हाला तुमच्या नेत्याला अँब्युलन्स मागावी लागतेय, कारण का सब घोटाळे में अडका हुआ है मामला. आणि मी एकटी म्हणत नाही, घोटाळे रोज घोटाळे काढतात. मी तर कंटाळून गेले, मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही, चांगलं बोलावं. पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही.
आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरंय की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा, दुसऱ्यांचं काय नाही उधार आपला. जो है अपना जन्म काय जैसा है अपना ही है, कुणाला आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तर कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं, अरे खाल्लं काय का पाप केलं का काय? आणि ओपन खाते मी, त्यामुळे फक्त माळ घालत नाही, त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा, बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला. वाटले ज्या दिवशी सोडून देईन आणि इथे ना माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने. पण मी खरंच खूप जबाबदारीने सांगते की काय चाललंय या राज्यात, कशावर चर्चा करतो आपण? ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणले होते की सत्तेमध्ये आल्यावर सरसकट कर्जमाफी केली आणि मी म्हणलं होतं झूट बोले नाही होगा. झालं का नाही? झाली का कर्जमाफी? एवढा ओला दुष्काळ झालाय, फक्त भगरे सर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातला प्रत्येक खासदार अमित शहांना जाऊन भेटला आणि म्हणला की आमच्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ झालाय, ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. तुम्ही सहकार चळवळीचे आज अध्यक्ष आहात, या देशाचे मंत्री आहात. कोण गेलं दुसरं? कोण गेलंय अमित शहांकडे? एवढ्या पुळका आहे ना या सगळ्यांना, मग का नाही कोणी गेलं त्यांच्याकडे? का जायचं? गृहमंत्री म्हणून नाही, सहकार मंत्री म्हणून का नाही सरसकट केलाय कोणी? एक जण गेला नाही जो सत्तेमध्ये आहे आज, कारण का अधिकार त्यांना आहे. मुख्यमंत्री तर मला वेळच देत नाही, त्याच्यामुळे मी मागणंच बंद केले. 10 वेळा आपण वेळ मागितली, माणूस देत नाही, याचा अर्थ काय समजून घ्या सुप्रिया सुळे, त्यांना वेळ द्यायचा नाही, कारण का आम्ही असं बोलतो ना. आणि मी ठरवलंय इथे कामं करत नाही ना तुम्ही, माझी कामं दिल्लीतून होतात. पण मला सांगा, फॉर्म भरताना, कुठलाही फॉर्म भरताना तुम्ही तेव्हा पुरुष आणि महिला अशी चूक करू शकता का? मी पुरुष म्हणून फॉर्म भरू शकते का? इलेक्शन कमिशन म्हणेल मला घरी पाठवतील, त्यांना ठेवतील, कारण का इलेक्शन कमिशन मध्ये तर काय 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 चाललंय बाई. मी तर माझीच इन्क्वायरी पहिली लावणार आहे. आपण निवडून आलेले भगरे सर, तुम्ही, मी आणि आपले 8 खासदार आपण निवडून आलो ना, आपण आपल्या मतदारसंघापासूनच सुरुवात करू की आम्ही निवडून आलो का नाही तुम्ही चेक करा पहिलं. आमचं काही म्हणणं नाही, कारण का आम्ही कॉपी केलंच नाही, त्याच्यामुळे आम्हाला पास व्हायची काही भीतीच नाही. पण ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशन असेल, हे वोट चोरी बिबरी मामला काय काय समजतच नाही बाबा. काल ते आमचे माझ्या मतदारसंघाच्या समोर शिरूरला अमोलदादांच्या मतदारसंघातले गृहस्थ आहेत झिरवळ साहेब, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका पत्त्यावर घराचा पत्ताच नाही. काल भगरे सर होते मीटिंगला, घर क्रमांकच नाही आणि तिथे 150 लोक त्या घरात राहतात. 188, बघा सरांच्या कसं नंबर लक्षात ये, शिक्षक आणि स्टुडंट मधला फरक.
188 लोक एका घरामध्ये ज्याचा नंबरच नाही असे राहू शकतात का? म्हणजे चेष्टा लावली आहे का? माझं काय म्हणणं नाही, तुम्ही चोरी बुरी असले शब्द मी वापरत नाही, पण तुम्ही मला खूप विचार करून सांगा, अस्वस्थ करतात की लोकशाही आहे. तुम्ही निवडून आला ना, झिरवळ साहेब मंत्री नाही, उद्या कोणी प्रधानमंत्री झाले तर आम्हाला आनंद आहे, पण कॉपी करून होऊ नका, स्वतःच्या मेरिटवर व्हा, आम्ही सत्कार करायला येऊ तुमचा. पण कॉपी करके पास होने में क्या मतलब है? आणि प्रत्येक मतदारसंघात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 1.5 लाख मतं वाढली आहेत लोकसभा टू विधानसभा. मी म्हणत नाही कॉपी करून, सगळे कर्तृत्वाने पास झाले असतील, माझा काही आरोप नाही. पण जर शिरूरमध्ये एका घरात असे निघाले, दुबार मतदार झाली, मग मतदान केलं का नाही दुबार, त्याची आम्हाला कमिटी द्या. तर इलेक्शन कमिशन म्हणतं नाही, काय माहिती नाही, चला चला चला. का चला चला चला? लोकशाही आहे ना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना मग पारदर्शक, मला काय प्रॉब्लेम नाही माझी इन्क्वायरी झाली तर, कारण का मी काय केलंच नाही. एकीकडे हे वोट चोरीचे आरोप होत आहेत, दुसरीकडे हे अँब्युलन्सचा घोटाळा, दुसरीकडे शेतकऱ्याला पैसे नाही, तिथे चुकीचे फॉर्म भरून ठेवले, चाललंय तरी काय? चला 250 किती होतो तुमचे आमदार? टोटल आमदार तुमचे निवडून आलेले किती आहेत? नाही नाही, निवडून किती आले तुम्ही? 232. त्याला 232 ची मेजॉरिटी आपली असती ना, रामराज्य आणलं असतं तुमच्यासाठी. खरंच सांगते, रामराज्य आणलं असतं. का नाही आणायचं एवढी मोठी ह्याच लोकांनी मतदान करून दिलं ना, विश्वास टाकला ना तुमच्यावर, ह्याच महिलांनी मतं दिली ना ठपा टपा टपा यांना, मग कुठे गेले ते पैसे? आता म्हणता आमच्याकडे पैसे नाहीत, मग इलेक्शनच्या आधी दिसत होते पैसे, तुम्हाला दिसत नव्हतं. सुप्रिया सुळेला कळत होतं की या सरकारकडे पैसे नाहीत आणि तुम्हाला कळत नव्हतं. आता तुम्ही मला सांगितलं की माझ्या मुलीसाठी 4 सोन्याच्या बांगड्या कर, मला आणि सदानंदांना माहिती नाही की आम्हाला ऑक्टोबरमध्ये पैसे आहेत का नाही आमच्याकडे 4 सोन्याच्या बांगड्या करायला. तुम्ही प्लॅनिंग नाही करत. मग हे एवढं मोठं सरकार आहे, लाखो करोडो रुपयाचा, आता त्यांनी, मी तुम्हाला सांगते, रेकॉर्ड करून मला भाषण ठेवा आणि कुणालाही विचारायला जरा थोडासा अर्थ कळतं की दिवाळखोरीला महाराष्ट्र आलेला, ही महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आहे. आहे का नाही? माझं खोटं असेल तर मी भाषण मागे घ्यायला तयार आहे. राज्य दिवाळखोरीला निघाले, वाटेल तसे पैसे वाटतायत, लोकांना त्रास देतायत, शेतकऱ्यांना पैसे देत नाही, महिलांना फसवत, लावलंय तरी काय? अहो आज छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. कधीतरी आपल्या विचाराशी ठेवा. हो, ह्याला उत्तर द्यायचंय पांडुरंगाला कधीतरी. बास झाली या राज्यातली फसवा फसवी. आणि मग आम्ही काय बोललो आता, नोटीस पाठवा, पाठवा नोटीस, काय घाबरत नाही. आमच्या रोहितला तर सारख्या नोटीस येतात, पण ते आमचं घाबरतच नाही. त्याच्यामुळे मी तर म्हणते आत्या म्हणून नको, बास आता, बास आता आत्या, it's okay, okay तो ओके बाबा. आता काय, मी आपल्या त्याच्या बायकोला फोन करते, कुंती बरी आहेस ना? ती म्हणली हो आत्या मी बरी आहे.
आत्या म्हणून कर्तव्य तर करायला पाहिजे. आजची तर नोटीस तुमच्या पेपरला आली आहे. पत्ते खेळताना पकडला. अरे चोरी ना चोरी, ऊपर से सीना चोरी. म्हणजे करायचा गुण तुम्ही आणि केस आमच्यावर. वा वा वा. पत्ते तुम्ही खेळायचे आणि नोटीस मला पाठवायची आणि आम्ही कोर्टाच्या फेऱ्या मारायच्या का तुम्ही सत्तेत आहात म्हणून. बॉस, ऐसा नहीं चलेगा. वो जमाना था, जमाना है. कष्टांची पराकाष्ठा करू, लढू, शेवटच्या माणसापर्यंत जाऊ, पण आमचं सत्य सत्य. मी भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट मी कधी आयुष्य विसरणार नाही. भुजबळ साहेब जेलमधून बाहेर आले होते ना, तुम्हाला आठवत असेल, त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की सत्य पराजित
कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल, पण सत्याची बाजू सुप्रिया सुळे सोडणार नाही.
परेशान हो सकता है, लेकिन कभी भी पराजित नहीं हो सकता.
पण हम भी किसी से कम नहीं. नंबरनी कमी असू पण इमानदार जास्त आहोत आणि आमच्या विचाराशी निष्ठेने मला काही केसची भीती वाटत नाही.
त्याच्यामुळे आम्ही सत्याच्या आहोत. त्याच्यामुळे आम्ही परेशान करा, करा आपण लढाई लावा.
करा वेगळा. लढाईचा दाव कसली आपण छत्रपतींचं मी खेळत होते कामावर पत्ते.
तुम्ही खेळला नाव घेताना, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेताना आजपर्यंत महाराष्ट्र आजपर्यंत नाही, आधी खाली हात खाली हात जाएंगे.
डंके की चोट पे बोला. आजपर्यंत परिस्थिती वेगळी आहे ना पाहिजे. कधीही दिल्ली समोर महाराष्ट्र झुका है, झुकेगा.
आपल्याला कॉपी करके पास होने में क्या आणि प्रत्येक मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 1.5 लाख मतं वाढली आहेत लोकसभा.
बदल आपल्याला करायचा. आज जी हालत महाराष्ट्राची आहे ना, कॉम्पिटेटिव्ह आहे.
आता म्हणता आमच्याकडे पैसे नाहीत. मग इलेक्शनच्या आधी दिसत होते पैसे, तुम्हाला दिसत नव्हतं. सुप्रिया सुळेला कळत होतं की या सरकारकडे पैसे नाही आणि तुम्हाला कळत नव्हतं.
एक नंबर
आणि मग आम्ही काय बोललात ना, नोटीस पाठवा, नोटीस.
मुख्यमंत्री आम्हाला नोकऱ्या दोन्ही बाजूनी आता दोन्ही बाजूनी चालतं, एका बाजूनी नाही चालत.
काय घाबरत आहे? ना झिरवळ साहेब, मिळतात का पोरांना नोकऱ्या? आम्हाला 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी
महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा नाशिक येथे पार पडला. या सोहळ्याला सुप्रिया सुळे, खासदार भास्कर भगीरे आणि अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ उपस्थित होते. या सोहळ्यानिमित्त सुप्रिया सुळे यांनी आमदार झिरवळ यांच्या समोरच अजित पवार गटाचे चांगलेच वाभाडे काढले. आम्ही काही बोललो की आमच्यावर केसेस टाकायच्या. अरे, जे करायचं ते करा, मी नाही घाबरत. बारामतीत तब्बल 1.5 लाख मतं वाढली. अरे, पास व्हायचं तर इमानदारीनं व्हायचं, कॉपी करून कोणीही पास होतं, असा जोरदार टोला देखील सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना लगावला. हे पत्ते खेळणार, यांचाच माणूस व्हिडिओ काढणार आणि आबरू नुकसानीची नोटीस आम्हाला पाठवणार. अरे, मी इमानदार आहे, जे बोलते ते डंके की चोट पर बोलते, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी अजित पवार गटावर जोरदार हल्लाबोल केला.
मध्ये प्रॉब्लेम, रस्त्यामध्ये खड्डे, आज तर कंबर धरत धरतच पोचते नाशिकला.
दोन गोष्टी झिरवळ साहेब, त्याची मला गंमत वाटली.
किती रस्ता खराब झालाय, मला काय गरज आहे का त्याची? मग मोठा समृद्धी मार्ग झाला.
आणि त्या गोष्टी त्या असं मगाशी म्हणाले की सर्व पक्षीय कार्यक्रम केला असता तर त्यांना जास्त आनंद, मजा झाली.
माझ्या गावाचे खड्डे नाही. किती वेळा मी वर्षातून चार वेळा समृद्धी मार्ग काढणार आणि माझ्या गावाचा रस्ता रोज.
झिरवळ साहेब, प्रॉब्लेम तुम्ही आम्हाला पक्ष समजत नाही आणि आम्ही तुम्हाला पक्ष समजत नाही.
समृद्धी मार्ग पहिला का गावाचा रस्ता पहिला? मग कुणासाठी हे मोठे मोठे रस्ते करताय?
लढाई कोर्टात चालू आहे.
मुंबईमध्ये एवढे मोठे रस्ते झाले, सामान्य माणूस अजून त्याच ट्रेनमध्ये धक्के
त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा आहे आणि जसे माझ्या वडिलांचे गुण आहेत ना, माझ्या माझ्या आईचे पण गुण आहेत.
त्यामुळे या सरकारचं जे विजन आहे कळत नाही. हा पहिला सरकार असेल ते शेतकरी आत्महत्या दर 3 तासाला होतात.
त्याच्यामुळे कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल, पण सत्याची बाजू सुप्रिया सुळे
तुमच्याच कॅबिनेटमध्ये मकरंद आबा ना, त्या मकरंदाबाचं स्टेटमेंट आहे.
कष्टांची
दर 3 तासाला या महाराष्ट्रात जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत दर 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो. विचार करा.
आणि अन्यायाच्या विरोधात
ज्यांनी जलजीवन मिशनची कामं केली त्यांनी
सबसे बडी ताकद
त्याच्यानंतर शिक्षकांनी आत्महत्या केल्या. जेव्हा 5000 शिक्षक महाराष्ट्राचे मुंबईला उतरले, रोहित, मी आणि आदरणीय पवार साहेब गेले.
मला काय कधी तसं वाटत नाही.
ज्या पवार साहेब गेले, एक तासाने मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलं.
मला नाही त्या ब्रिज आणि मेट्रोमध्ये एखादा रस्ता उशिरा झाला.
तर मग दरवेळी पवार साहेब उतरल्याशिवाय आम्हाला न्यायच मिळणार नाही या राज्यात.
काय असतो? माझा आयडिया ऑफ विकास आणि या सरकारचा आयडिया ऑफ विकासमध्ये खूप अंतर आहे.
मग कशासाठी 226 लोक निवडून आलाय तुम्ही? मग पवार साहेबांना चालू दे ना राज्य तुमच्याच्यानी होत नसेल तर.
यांना वाटतं रस्ते केले, मेट्रो गेली, मोठ्या कॉन्ट्रॅक्टरांकडे गाडी नाही, विमान आलं की देशाचा विकास झाला.
सारखं त्यांनीच निर्णय घ्यायचा प्रत्येक गोष्टीचा. 226 आमदार येतो.
देशाचा विकास त्याच्यातून होत नाही.
माझी लढाई यांच्याशी कुणाचीच नाही.
तेव्हा ह्या इथे बसलेल्या आहेत ना, ह्या महिलेची जेव्हा काचेची बांगडी एक सोन्याची होईल ना, त्याला मी विकास 70 साल में तुमने क्या किया?
त्यांना जे योग्य वाटलं त्यांनी ते केलं, जरूर करावं. तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या. पण माझी लढाई वैचारिक लढाई आहे.
मला प्रश्न विचारतात ना भारतीय जनता पक्ष, मी त्या मला उत्तर देते.
मगाशी ते म्हणताना म्हणाले गोष्ट. आणि त्याचं उत्तर देऊन माझं भाषण संपवणार.
70 वर्षात त्या अमेरिकेला एकही शेतीच्या दातात पाऊल ठेवलं नाही.
तुम्ही माझं नाव घेतलं असतं तर मला जास्त आनंद झाला असता.
हे 70 वर्षात आम्ही काँग्रेस पक्षाने केलंय.
जुळवून दोन्ही बाजूनी घ्यायचं असतं.
कधी नाही येऊ दिला अमेरिकेला. का आता सगळी गप्प आहेत?
दोन्ही बाजूनी चालतं, एका बाजूनी नाही नवरा बायकोला पण ना सायकल दोन्ही सायकल दोन्ही नवरा बायको एक दोन्ही बागांनी जुळवून घ्यायचं असतं, मगच संसार चालतो.
ते ट्रम्प रोज येतंय म्हणते, मीच थांबवला तुमचं युद्ध, मीच थांबवलं तुमचं युद्ध. इथून एक तरी उत्तर जातं का? अरे सब कुछ पता है मुझे. पण हे माझा स्वभाव तुमच्यासारखा आहे.
मी किती नवऱ्याला म्हणलं, अरे नांदूया नांदूया नांदूया, नवरा नांदायला तयारच नसेल तर काय करणार?
सगळं पोटात पोटात आणायचं नसतं. फुर्सत से कभी बघावं जब वक्त आएगा. कसं थांबलं? अरे ठीक आहे, आता सत्ता असेल त्यांची, पण हम भी किसी से कम नाही.
आणि सकाळी नवरा म्हणतो नांदतो, दुपारी भलतच काहीतरी करतो, संध्याकाळी आल्यावर म्हणतो विचार करतो.
नंबरनी कमी असू, पण इमानदार जास्त होत आणि आमच्या विचाराशी निष्ठेने राहतो आम्ही.
असं नाही नांदत, द्यावं जमाना.
याचं कारण तुम्ही बघा, 300 खासदार उतरले होते की नाही रस्ता?
त्याच्यामुळे जर नांदायचं असेल, कुठल्या चॅनलनी दुसरं काय दाखवलं का?
तर दोन्ही बाजूनी नांदावं लागतं.
कुणासाठी उतरलो होतो आम्ही?
लग्न नवरा बायकोनी नातं दोन्ही बाजूनी चालतं.
फक्त आमचं काम नाहीये त्याच्यात, आम्ही आलोय निवडून. का उतरलो होतो आम्ही?
दोन्ही चालते.
कारण का लोकशाही टिकलीच पाहिजे या जगात. तुम्ही नाही आम्हाला भीती दाखवू शकत, क्या कर लोगे? जेलमध्ये टाकेल, फाशी द्याल, पुढे काय कराल?
आणि सुप्रिया सुळे वास्तव
विचार तर आमचा थांबू शकत नाही तुम्ही.
नाती जपायची असते ना, नातं तोडणं सगळ्यात सोपं असतं.
त्यामुळे ही लढाई वैयक्तिक नाहीच आहे. ही लढाई वैचारिक आहे.
नातं जोडून ठेवणं याच्यातच गंमत असते.
आमच्या शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे.
किती सत्ता असू दे, किती पैसा असू दे, शेवटी माणसंच लग्न करा, माणसं घरात नाही झालं तरी माणसं.
आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला पाहिजे. या देशात जे योग्य असेल ते मी बोलणार आणि ते जर तुम्हाला मान्य नसेल आणि तो गुन्हा असेल तो गुन्हा मला मान्य आहे, करा मला अटक आहे इथे पोलीस.
त्याच्यामुळे आपली ताकद तुमच्या डोळ्यातलं माझ्यावरचं आणि माझ्या कुटुंबावरचं आणि विश्वास. एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल, पण विश्वास कमी होऊ देणार नाही.
कशासाठी चाललंय? इथे आपण आता शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणताना कुणामुळे मी इथे उभी आहे?
हा शब्द मी तुम्हाला आज देते. आमच्याकडे काय द्यायला तुम्हाला नाही ॲम्ब्युलन्स आहे ना रस्ता आहे ना काय एवढं एक सांगते.
जर या फुले दाम्पत्याने जर त्यांच्या भगिनींना सावित्रीबाईंना शिकवलं नसतं तर सुप्रिया सुळे शिकली असती का?
दिल्लीमध्ये हा इमानदार माणूस तुम्ही दिलाय. तुमचे प्रत्येक प्रश्न नुसते मांडणार नाही, सोडून देऊ.
कारण का आता नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात.
तुमच्या शेतकऱ्यांना जोपर्यंत इथे तुम्ही म्हणाल तसा त्याला त्याचं बँकेतून मान सन्मान मिळत नाही तोपर्यंत भगरे सर, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा लढत राहील, झडत.
मला काही केसची भीती वाटत नाही. करा केस. अब्रू नुकसानीचा दावा लावा. कसली अब्रू? तुम्ही खेळलात होता पत्ते काय? मी खेळत होते कामावर पत्ते. म्हणजे गुन्हा मीच करायचा, कामावर पत्ते मीच खेळायचे आणि मीच म्हणायचो, ताई, कसं काय अब्रू काढली?